नमस्कार मित्रांनो आज आपल्याला घेऊन आलो आहे एक प्रेरणादायी भेट बोरकरवाडी तालुका बारामती पुणे येथील शेतकरी कृषीदीप मेमाने यांच्याकडे ज्यांनी त्यांच्या ओपन प्लॉटवर गुलाबाची शेती सुरू केली आहे आजच्या या मुलाखतीत आपण त्यांची कथा त्यांची शेततंत्रे त्यांच्या आव्हानांचा सामना आणि त्यांची यशस्विता यांचा शोध घेऊ चला तर प्रारंभ करूया नमस्कार सर नमस्ते सर्वप्रथम आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपला परिचय सांगा शेतकरी मित्रांनो माझं नाव अविनाश सोपान मेमाने गाव बोरकरवाडी तालुका बारामती जिल्हा पुणे सुरुवातीला आपण या गुलाब शेतीकडे वळण्यामागचं कारण काय होते किंवा याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली खर तर गुलाब शेती करण्याचा हेतू किंवा गुलाब शेतीकडे का वळलो तर शेतकमित्रांनो तसं पाहायला गेलं तर आमचं गाव म्हणजे बोरकड या गावामध्ये अगदी एकोणीसशे नव्वद पासून जी कांद्याची शेती केली जायची म्हणजे जी गावामध्ये शेती व्हायची ही पारंपरिक शेती होते आणि पारंपरिक पिकामधून मनावास उत्पन्न मिळत नव्हतं मनावास त्यामधनं प्रॉफिट मिळत नव्हता आणि ज्यावेळेस आमचे वडील शेती करायचे शेती करत असताना आम्ही पाहिले की एका एकरामधनं चाळीस हजार पन्नास हजाराचं तुटपुंज उत्पादन मिळायचं त्यामधनं जो खर्च आहे हा खर्च न बागण्यासारखा होता आणि ज्यावेळेस माझं शिक्षण मी डिग्री घेतली बेस एस करून ज्यावेळेस डिग्री घेतली दोन ते तीन वर्ष खाजगी कंपनीमध्ये नोकरी केल्यानंतर आपण स्वतः काहीतरी शेतीमध्ये नवीन प्रयोग करायचा त्यानंतर मी दोन हजार एकवीसमध्ये गुलाबाची शेती पहिल्यांदा प्रयोग केला आणि गुलाब शेती ज्यावेळेस दहागुंठे क्षेत्रावरती लावली त्यामधनं असं जाणवलं की गुलाब शेतीचं जे आर्थिक गणित आहे हे गणित चांगले गुलाब शेतीमध्ये चांगले पैसे मिळतात आणि गुलाब शेतीक का वळलो की पारंपरिक पिकातनं मनावा असं पैसे भेटत नव्हते आणि ही जी कॅश क्रॉप आहे आपण त्याला कॅश क्रॉप म्हणतो गुलाबाला त्यातनं चांगला प्रॉफिट झाला आणि आम्ही नंतर त्यामध्ये आम गुलाब शेती केवळ आलो आता एखाद्याला गुलाब शेती करायची तर गुलाब शेतीसाठी जमीन जमीन आणि हवामान कशा प्रकारे लागतंय शेती मित्रांनो पहिली गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला ज्यावेळेस गुलाब शेती करायची पहिले काय असायचं की जे तुमचे रेग्युलर वान होते देसी वान होते त्याला सोपे असेल ग्लॅडिएटर असेल किंवा तुमचा डिवाईन गुलाब असेल हे तुमचं देसी वाण झाले पण तुमचं जे हायब्रीड वान आहे आम्ही जो गुलाब लावलेला आहे हा बोर्डेक जातीचा गुलाब आहे आणि बोर्डेक जातीचा ज्यावेळेस तुम्ही गुलाब गुलाबाची लागवड करणार आहे किंवा ज्यावेळेस तुम्हाला ऑदर तुम्ही गुलाबाची लागवड करणार आहे मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन ज्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा चांगला होतो त्या जमिनीची तुम्ही निवड करू शकता काळी जमीन असली तरी चालेल तांबडी असली तरी चालेल जास्त भारी नको जास्त हलकी नको मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन दुसरी गोष्ट हवामान जर म्हटलं तर गुलाबाला पंधरा अंश सेल्सिअस पासून बत्तीस अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान चांगलं मानवतं म्हणजे मा पंधरा ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान असल्यानंतर गुलाबाची वाढ असेल गुलाबाचा नॅचरल जो कलर आहे रेड कलर हा लाल कलर चांगला तुमची स्टेम चांगली भेटणार आहे तुम्हाला लिप साईज इंडेक्स चांगली भेटणार आहे आणि तुमचं स्प्राउटिंग जो फुटो असेल किंवा उत्पादन असेल हे उत्पादन त्यामध्ये तुम्हाला चांगले मिळणार आहे गुलाबाच्या कोणकोणत्या जाती आहेत आता आणि आपण कोणत्या जातीची निवड केलेली आहे आणि त्याची वैशिष्ट्य काय आहे तुम्ही जो माझ्या मागे हा प्लॉट पाहताय हा बोर्डेक जातीचा गुलाब आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी लावतायत तो जास्त करून तुमचा बोर्डेक्स आणि सोफ्या जातीच्या गुलाबाला पहिल्यांदा शेतकरी प्राधान्य देतोय मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुमचा डिवाईन असेल म्हणजे त्याला शिर्डी गुलाब म्हणतात ग्लॅडिएटर असेल त्या गुलाबाची लागवड करतायत खर तर ह्या गुलाबाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पहिले काय असायचं की लोकांचा एक समज होता की ज्या शेतकऱ्यांकडं पैसे जास्त आहेत तो शेतकरी गुलाबाची लागवड करू शकतो शेतकरी मित्रांनो जर तुमच्याकडे पैसे कमी आहेत तुम्हाला पॉलेहस करायचे एकरी चाळीस ते पन्नास लाख रुपये लागतात पण जर तुम्ही ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती केली अगदी दोन लाखामध्ये म्हणजे तो जर तुम्हाला एक एकर गुलाब शेती करायची तर तुमच्याकडे दोन लाख भांडवल असेल तर तुम्ही ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती करू शकता आणि अगदी प्रति एकरातून दहा ते बारा लाखाचं उत्पादन तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता आता आम्ही जी व्हरायटी लावलेली आहे ती बोर्डीचा तिचा गुलाब आहे जातीचा गुलाब म्हणजे टॉप सिक्रेट टॉप सिक्रेट गुलाबाच्या खालोखाल जातीचा गुलाब आहे त्याचं उत्पादन चांगलं आहे एक जाड म्हटलं तर अगदी बावीस दांडी फुलापासून अगदी साठ ते सत्तर दांडी फुलांमध्ये उत्पादन देतं आणि तुकड्यावर जर ह्याला तोडायचा म्हटला म्हणजे किलोवरती तर ते एक जाड दीड किलो ते दोन किलोपर्यंत तुम्हाला उत्पादन त्यामध्ये देत असतं आणि ह्याचा जो कलर जर म्हटला तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे गर्द लाल कलर आहे बड साईज चांगली आहे आणि महत्वाचं म्हणजे मार्केटमध्ये तुमचा पुणे गुल टेकडी असेल तुमचा मुंबई मार्केट असेल हैदराबाद मार्केट प्रत्येक मार्केटमध्ये या बोल्ड जातीच्या तिच्या गुलाबाला मागणी चांगली आहे साधारण रोपे लावताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लाग लागते किंवा लागवड अंतर किती लागतं त्यासाठी आता बऱ्याच शेतकऱ्यांना पडला जो महत्वाचा प्रश्न आहे की लागवड करत असताना लागवडीचं अंतर दोन रोपातलं अंतर दोन बेडमधलं अंतर ज्यावेळेस तुम्ही रोपांची लागवड करताय तर लागवड करत असताना आता आम्ही जो लावलेला आहे दांडीवरचा आहे त्यामुळे आम्ही पाच बाय सवावर लावलेला आहे तुम्हाला तुकड्या लावायचा असेल तर तुम्ही सात बाय सवा लावू शकता दांडीवर तुम्हाला गुलाब लावायचा असेल तर तुम्ही सहा बाय सव्वा दोन बेडमधला अंतर दोन बेडमधला अंतर हे सहा फूट दोन रुपातला अंतर सव्वा फूट झिगझॅग म्हणजे एका बेडला दोन लाईन याप्रमाणे तुम्ही लागवड करू शकता पाच बाय सव्वा लावलं तर तुमची एकरी बारा हजार रुपये बसतात सहा बाय सव्वा लावलं तर तुमची एकरी दहा हजारापर्यंत आठ बाय सव्वा लावलं तर तुमची रोपांची संख्या आठ हजार आणि दहा बाय सवाला होत असाल तर तुमची रोपांची संख्या पाच ते सहा हजार म्हणजे जेवढे डिस्टन्स वाढवता तेवढी होतात त्यामध्ये लागवडीनंतरचा मुद्दा येतो पाणी आणि खत व्यवस्थापन तर त्याबद्दल थोडक्यात सांगा ज्यावेळेस तुम्हाला गुलाबामध्ये पाणी व्यवस्थापन करायचंय शेतकरी मित्रांनो गुलाबाचं पाणी व्यवस्थापन ह्यामध्ये पहिली गोष्ट गुलाबाला पाणी लागतं किती आणि द्यायचं किती म्हणजे तुमच्या जमिनीची प्रत कशी आहे तुमचा जमिनीचा प्रकार कसा आहे याच्यावर तुमचं पाणी ठरत असतं पावसाळ्यामध्ये तर गुलाबाला पाणी खूप कमी लागतं हिवाळ्यामध्ये पाणी जास्त भुरीचा प्रादुर्भाव जास्त नव्हते उन्हाळ्यामध्ये फक्त गुलाबाल जास्त पाणी लागतं बाकी तुमच्या ऋतूमध्ये पावसाळ्या हिवाळ्यामध्ये गुलाबाला पाणी खूप कमी लागतं म्हणजे वापसा कंडिशन चेक करणं मी मी सांगू शकत नाही मला पाणी किती लागते तुम्ही दरवेळेस त्यामध्ये जमिनीमध्ये हात घालून वापसा कंडिशन चेक केले पाहिजे मातीच्या कानामध्ये पोकळी किती राहते जशी त्याला गरज आहे त्यानुसार तुम्ही जी पाण्याची गरज आहे गरजेनुसार त्यामध्ये पाणी देणं गरजेचं आहे गुलाब पिकावर कोण कोणते रोग किडे येतात आणि त्यावर आपण कशा प्रकारे उपाययोजना करतो महत्वाचं म्हणजे ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध आहे ज्यावेळेस तुम्हाला ओपन प्रक्षेत्रावरच्या गुलाब शेतीमध्ये काम करायचंय हवामान तुमच्या हातामध्ये नाही क्लायमेट तुमच्या हातामध्ये नाही आणि तुम्हाला प्रत्येक वेळी वारा पाऊस म्हणजे पावसाळ्यामध्ये येणार रोग वेगळे हिवाळ्यामध्ये येणार रोग वेगळे उन्हाळ्यामध्ये रोग येणारे वेगळे पावसाळ्यामध्ये मेजरली गुलाबावरती डाऊनी आणि ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव होतो हिवाळ्यामध्ये तुमचा पावडर मिळट्यू आणि उन्हाळ्यामध्ये थ्रिप्स आणि तुमचा माइटचा म्हणजे गुलाबाला मेजरली जो रोग आहे हा थ्रिप्स आहे आणि थ्रिप्सचं व्यवस्थापन करत असताना सगळं प्रिव्हेंटिव्ह करायचंय म्हणजे गुलाबामध्ये ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती प्रवाहाची विरुद्ध जरी असली तर तुमचं सगळे मॅनेजमेंट जर प्रिव्हेंटिव्ह असेल म्हणजे गुलाबाला मध्ये रोग येण्या अगोदर तुम्ही काळजी घेतली हंड्रेड पर्सेंट तुम्ही गुलाब शेतीमध्ये शेतीमित्रांनो सक्सेस ठरू शकता गुलाबामध्ये थ्रिपचा प्रादुर्भाव हा खूप खूप होत असतो म्हणजे ओपन प्रक्षेत्रावर ज्या शेतकरी गुलाब शेती करतोय थ्रिप्स हा मेजरली त्यामध्ये खूप त्रास देत असतो पण त्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तरी तुम्हाला उत्पादन उत्पादन त्यामध्ये चांगले येत असतं साधारण एका एकरामध्ये किती झाडे लागतात आणि त्यातून साधारण किती आपल्याला उत्पन्न मिळू शकते मग अशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गुलाब लावताय कसा तुम्हाला तुकड्यासाठी गुलाब लावायचा आहे तुम्हाला दांडी दांडी फुलासाठी गुलाब लावायचा आहे आता आम्ही जो हा गुलाब लावतो हा दांडी फुलासाठी लावतो म्हणजे आम्हाला जे उत्पादन जर म्हटलं तर एकनाथ दहा ते बारा लाखापर्यंत उत्पादन म्हणजे चांगलं तुमचं तगडे मॅनेजमेंट असेल खर्च वर जाता दहा ते बारा लाखापर्यंत काही शेतकरी तुकड्यावर लावतात तुकड्यावर लावत असताना उत्पादन कमी जास्त होऊ शकतं मी सात ते आठ लाखापर्यंत येऊ शकतं दुसरी गोष्ट लागवड करत असताना मग सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुकड्यावर लावत असाल तर फार सात ते आठ पुन्हा अंतर ठेवावं लागतं रोपांची संख्या सात हजार आठ हजार एकरी शेतकरी लावत असतात दांडीवर लाव लागवड करत असताना आम्ही बारा हजार लावली मी एकरी पाच बाय सव्वावर याप्रमाणे आम्ही बारा हजार रुपयांची लागवड केलेली लागवडीनंतर साधारण किती दिवसानंतर काढणीला येते काढणीनंतर साधारण काय काळजी घेतली जाते त्याची खर तर रोप गुलाबाची जी व्हरायटी बोर्डिक जातीचा गुलाब सर्वात जास्त उत्पादन देणारी व्हरायटी म्हणून गुलाबाच्या बोर्डी जातीला संबोधलं जातं रोप पासून ही व्हरायटी म्हणजे चांगलं तुमचं डाळ महिने लागतात तीन महिन्यामध्ये त्यांचं प्रोडक्शन चालू होतं म्हणजे नव्वद ते शंभर दिवसामध्ये त्याचं प्रोडक्शन चालू करू शकता काही शेतकरी आमच्याकडे असे की आम्ही साठ ते पासष्ट दिवसामध्ये तुकडा तो तोडा चालू करता पिचिंग चालू आम्ही आणि दांडीवर म्हटलं तर तीन ते चार महिन्यामध्ये याची दांडी चांगली काढायची त्यानंतरचा महत्वाचा मुद्दा म्हणजे याची विक्री व्यवस्थापन आपण विक्री व्यवस्थापन कशाप्रकारे केला म्हणजे स्थानिक बाजार पाठवता किंवा लांबच्या बाजारात कशा प्रकारे आपण याची विक्री केली जाते शेतकरी मित्रांनो महत्वाची गोष्ट बाजारामध्ये काय विकतय तेच आपण पिकवलं पाहिजे ही जी कन्सेप्ट आहे त्याचप्रमाणे आम्ही पहिल्यांदा मार्केटचा अभ्यास केला की बाबा पुणे गुलटेकडीमध्ये कोणती व्हरायटी चालते दुसरी गोष्ट जो पिकवलेला माल आहे आम्ही स्थानिक बाजारपेठेत न विकता आम्ही पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकतो आणि ज्यावेळेस तुम्ही मोठ्या मार्केटमध्ये जाता त्यावेळेस कॉम्पिटिशन शेतकरी मित्रांनो आहे म्हणजे मोठ्या मार्केटमध्ये तुम्हाला बाकीचे शेतकरी असतात बाकीच्या गुलाबाच्या व्हरायटी असतात त्यामुळे तुम्हाला तिथं तिथं जर चांगली क्वालिटी असेल तरच तुम्हाला तिथं बाजारभाव चांगले मिळणार आहे दोन रुपये चांगले होणार बरेच शेतकरी आम्हाला फोन करत असतात की आम्हाला गुलाबाचीशी आम्ही गुलाबाची लागवड केलेली आहे गुलाबामध्ये खत पण जमत नाही पाणी व्यवस्था पण जमत नाही रोकिडी वस्तू पण जमत नाही आम्ही जी पिकवलेला माल आहे मालाची व्यवस्थित विकत नाही शेतकरी मार्केटमध्ये तुम्ही क्वालिटी द्या क्वांटिटी द्या हंड्रेड पर्सेंट तुम्हाला पर रशन, गुलाब परवडणारे संपूर्ण मार्गदर्शन म्हणजे मी गेली चार ते पाच वर्ष गुलाबामध्ये काम करतोय साधारण गुलाब शेती मधून किंवा कशा प्रकारे उत्पन्न खर तर गुलाबामध्ये गुलाबाचं प्रोडक्शन हे बारा महिने चालू असतं म्हणजे एकदा गुलाबाची लागवड केल्यानंतर तीन ते चार वर्ष तुम्हाला गुलाब हा प्रोडक्शन देणार आहे म्हणजे गुलाबाचे असं काही नाही की तुम्ही आज लागवड केली गुलाबाची की लगेच तुम्हाला सहा महिन्यात गुलाब काढायचा आहे असं नाही गुलाबमध्ये एकदा लागवड केल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये चार ते पाच वर्ष हा गुलाब तुमच्या जमिनीमध्ये राहणार आहे त्यामुळं जे वार्षिक उत्पादन आहे प्रति एकर दहा ते बारा लाखापर्यंत म्हणजे चांगलं तुमचं तगड मॅनेजमेंट नसेल तर खर्च व जाता दहा ते बारा लाख तुम्ही या गुलाबशी निव्वळ नफा हा कमवू शकता फक्त तुमचं मार्केटमध्ये क्वालिटी आणि क्वांटिटीला महत्त्व आहे क्वालिटी पाहिजे क्वांटिटी पाहिजे आणि सिजनेबल मार् मार्केटला तुमचा ज्यावेळेस सणवार असतात तुमचा गणपती असेल नवरात्र असेल दसरा असेल दिवाळी असेल मार्शिष महिना असेल व्हॅलेंटाईन असेल सर्व सणामध्ये तुमचा माल मार्केटमध्ये गेला, 100 माल गेला, कौन -कौन का गेला। तर हंड्रेड पर्सेंट गुलाबाचे पैसे होणार तर सीजनला माल मार्केटला गेला नाही तर तुमच्या गुलाबाच्या शेतीमध्ये पैसे होणार नाही साधारण गुलाब शेती करताना आपल्याला कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्यातून आपण मार्ग कसा काढत गेला गुलाब शेती पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही दोन हजार एकवीस मध्ये केली ती म्हणजे पाच वर्षाला आम्ही गुलाब शेती करतोय तर गुलाब शेतीमध्ये पर अगदी लागवडीपासून त्या अगदी विक्रीपर्यंत भरपूर अडचणी आम्हाला जाणवल्या म्हणजे लागवड केल्यापासून त्याचं खत व्यवस्थापन कसं करायचं गुलाबाला कोणत्या हंगामामध्ये कोणते रोग येतात त्याचं व्यवस्थापन कसं करायचं आम्हाला पहिल्यांदा समजत नव्हतं की गुलाबामध्ये आम्ही ब्लॅक्स व्यवस्थापन करा डाऊन इज व्यवस्थापन असेल पावडर मिड व्यवस्थापन असेल त्याचं व्यवस्थापन कसं करायचं त्यामुळं आम्हाला बऱ्याच वेळा असा लॉस झाला की बाबा सीझनला आमचा माल मार्केटला जात नव्हता अशा वेळी प्रॉफिटमध्ये कमी जास्पणा झाला पण जसे आम्ही एक दोन वर्ष त्यामध्ये बारकावी अभ्यास केला गुलाबाला नक्की पाहिजे किती गुलाबाला खत किती वॉटरसुली खत कोणती सोडायची हवाने कोणत्या करायच्या पहिले दोन वर्ष आम्हाला खूप त्रास झाला पण जसं आम्ही हळूहळू अभ्यास केला त्यामधनं परफेक्टली मॅनेजमेंट आम्ही त्यामधनं केलं नंतर आमचा आम्हाला गुलाबामध्ये चांगला प्रॉफिट हा मिळायला चालू झाला आता ज्या शेतकऱ्यांना भविष्यात गुलाब शेती करायची आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्या आणि आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शनसुद्धा करता प्रशिक्षण शिबिराचं सुद्धा आयोजन केलं त्याबद्दलसुद्धा माहिती द्या शेतकऱ्यांनो गेली पाच वर्ष झालं मी गुलाब शेती करतोय आणि माझा जो युट्यूब चॅनल आहे मी कृषी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ला ऑफलाईन प्लस ऑनलाईन म्हणजे युट्यूब युट्यूबवर जे व्हिडिओ बनवतो आपण गुलाब लागवडीपासून त्या अगदी काढणीपर्यंत जे मार्गदर्शन हे मार्गदर्शन आपलं कंटिन्यू असतं आणि ज्या शेतकऱ्यांना ऑफलाईन म्हणजे डायरेक्ट प्लॉटवर सुद्धा आपण प्रशिक्षण भरत असतो म्हणजे महाराष्ट्रात आपण मागच्याच सतरा ऑगस्ट रोजी एक चर्चासत्र बोललो होतंय महारा ओपन प्रक्षेत्रावरील गुलाब शेतीवर पहिल्यांदा चर्चासत्र भरलं होतं असंख्य शेतकऱ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता मग शेतकऱ्यांना ऑनलाईन समजते पण प्रत्यक्षात गुलाब शेती काय आहे प्रत्यक्षात इथं प्लॉटवर आल्यानंतर समजते की बाबा ही पेन्सिल काढी हा बर्ड ह्या म्हणने हा जो कलर आहे गुलाबाचा नॅचरल कलर काय असतो गुलाबामध्ये ज्यावेळेस फवारणी करता फवारणी करताना कोणती काही ऑटरसुलिबल खत काय असतात त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शंका असतात आपण डायरेक्ट ऑफलाईन प्रशिक्षण सुद्धा त्यामध्ये आयोजित करत असतो दर दोन महिन्यातलं प्रशिक्षण घेत असतो आणि शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना गुलाबाची लागवड करायची त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी तुम्ही प्रशिक्षणामध्ये या त्यामध्ये तुम्ही ऑनलाईन तुम्ही पाहताय पण ऑफलाईन तुम्ही यामध्ये इतर प्रशिक्षणामध्ये प्रत्यक्ष सहभाग घ्या आणि नंतरच गुलाबाची लागवड करा गुलाब लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना समजते की आपल्याला त्याचं व्यवस्थापन जमाना पण अगोदरच तुम्ही त्यामध्ये व्यवस्थित समजून शेती घेतली तरच तुम्ही गुलाब शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेसफुल ठरू शकता किंवा गुलाबामध्ये दोन रुपये चांगले कमवू शकता नक्कीच शेतकरी बांधवांना ज्या शेतकरी बांधवांना अधिक माहिती पाहिजे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबर वर संपर्क साधून याविषयी अधिक माहिती घेऊ हो शकता ऐकली गुलाब शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची यशोकथा त्यांचं मार्गदर्शन अनुभव आणि सल्ले नक्कीच नवीन शेतकऱ्यांना ते उपयोगी पडते अशा शेतीविषयक माहितींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद